शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणात देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा. माजी आमदार नरेंद्र पवार यांची उपस्थिती. कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणात काल देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते देशाचा तिरंगा फडकवण्यात आला. पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी व उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व माजी विद्यार्थी यांनी तिरंग्याला सलामी देत राष्ट्रगीत सादर केले. यावेळी राज्यगीत व झेंडागीत सादर करण्यात आले. तीनही विभागाच्या विद्यार्थ्यांनी आपापली देशभक्तीपर गीते यावेळी सादर केली. या गीतांना वाद्य साहित्याची साथ मिळाली. कवायत संचलन सुद्धा यावेळी सादर करण्यात आले. वर्षभरातील विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रत्येक वर्गातून एका पालकाला यावेळी सन्मानित करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अपर्णा कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी मांडले. यावेळी मंचावर माजी आमदार नरेंद्र पवार, शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर, कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे, सचिव सौरभ दत्त कुलकर्णी, शारदा मंदिर संस्थेचे संचालक रमेश मोरे सर, RD Patil sir, माजी मुख्याध्यापक उमेश महाजन सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मनाला वेधून घेणारे कवायत संचलन सादर केले. यावेळी सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमानिमित्त प्रभात फेरी सुद्धा काढण्यात आली. भरत दळवी यांनी घोषणा दिल्या. अनेक पालक व माजी विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या भाषणात शारदा मंदिर संस्थेच्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.